कोण होणार 50 लाख रुपये पर्यंतच्या रो हाऊसचा मानकरी? एकदा जोरदार टाळ्या वाजूया आणि चिठ्ठी काढूया. दीदी घे, कोणती पण एक चिठ्ठी घे, समोर दाखव अशी. लाईव्ह चालू आहे, कॅमेरा चालू आहे, सर्वांना विश्वास बसेल अशी चिठ्ठी या ठिकाणी येणार आहे. या चिठ्ठीमध्ये काय लपलंय माहितीये का? 50 लाख म्हणजे एका व्यक्तीचं आयुष्य लपलेलं आहे, एका व्यक्तीचं, एका कुटुंबाचं आयुष्य लपलेलं आहे. आणि ही भाग्यवान चिठ्ठी आहे. या चिठ्ठीमधून कोणाचं नाव येतंय? आपल्या सर्वांचे श्वास आपण रोखून धरा. आणि चिठ्ठी पुण्यामधली आहे, चिठ्ठी पुण्यामधली आहे. जवळचं लोकेशन सांगतोय, उत्तम नगरमधील चिठ्ठी आहे. उत्तम नगरमधील कोण कोण आहे? आहेत का? आहेत, आहेत. आणि भाजी मार्केट NDA road, Vitthal मंदिर, कोणीतरी आहे वाटतंय, नाही टाळ्या वाजवलेल्या आहेत. सचिन भानुदास कदम, तुमचं स्वतःचं घर आहे सर?
हा, गावाला आहे.
पुण्यात घर नाहीये. आमचा कार्यक्रम सक्सेस झाला सर. तुम्हाला 50 लाख रुपयेपर्यंतचा रो हाऊस तुम्ही जिंकलेला आहात.